Perth कसोटीचा कौल अखेर टीम इंडियाच्या बाजूने लागला आहे. या मालिकेतील टीम इंडियाने बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील पहिल्याच सामन्यात ऑस्ट्रेलियाला पराभूत केलं. 295 धावाने हा सामना जिंकत टीम इंडियाने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या पॉइंट्स टेबलमध्ये देखील पहिलं स्थान पटकावलं आहे. पर्थ कसोटीमधील विजयानंतर आता भारतीय संघ पुन्हा WTC टेबलमध्ये पहिल्या क्रमांकावर आला आहे. टीम इंडियाने आतापर्यंत 15 सामन्यांत 9 विजय, 5 पराभव आणि एक सामना बरोबरीत सोडल्याने त्यांचे 110 गुण असून याची टक्केवारी 61.11% आहे. याशिवाय ऑस्ट्रेलिया WTC टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावर घसरली असून कांगारूंच्या टीमचे 13 सामन्यांत 8 विजय, 4 पराभव आणि एक सामना बरोबरीत असल्याने त्यांचे 90 पॉइंट्स आहेत. ऑस्ट्रेलियाच्या गुणांची टक्केवारी 57.69 आहे. आता सर्वांच्या मनात प्रश्न आहे की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचण्यासाठी टीम इंडियासाठी कसं समीकरण असणार आहे? WTC अंतिम फेरीत पोहोचण्यासाठी भारताला ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या उर्वरित चार कसोटींपैकी तीन कसोटी जिंकावे लागणार आहेत. याशिवाय एक सामना अनिर्णित ठेवावा लागेल. यावेळी टीम इंडियाने एकही सामना हरला तर इतर टीमच्या निकालावर अवलंबून राहावं लागू शकतं. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचं हे तिसरं चक्र आहे, जे 2023 ते 2025 पर्यंत आहे. ICCने यासाठी पॉइंट सिस्टमशी संबंधित नियम आधीच जारी केले आहेत. कसोटी सामना जिंकल्यास संघाला 12 पॉइंट, सामना अनिर्णित राहिल्यास 4 पॉइंट आणि सामना बरोबरीत सुटल्यास 6 पॉइंट मिळतात. त्यामुळे भारतीय संघ वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचणार का, ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.